बदलापुरात निर्माणाधीन इमारतीच्या तेराव्या मजल्यावरून पडून मजूर गंभीर जखमी झालाय. सुरवळ चौकातील मोहन विलोज इमारतीत ही घटना घडली आहे. प्रमोद रामलाल खडिया असं या पस्तीस वर्षीय मजुराचं नाव असून तो मूळचा छत्तीसगडचा आहे. मोहन विलोज हा निर्माणाधीन इमारतीत पत्नीसह काम करतो. आज दुपारच्या सुमारास इमारतीत काम करत असताना तो तेराव्या मजल्यावरून खाली कोसळला आणि गंभीर जखमी झाला. यावेळी तिथल्या लोकांनी त्याला बदलापूर ग्रामीण रुग्णालयात नेलं, मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला मुंबईच्या केईएम हॉस्पिटलला हलवण्यात आलंय. या घटनेनंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. दरम्यान या इमारतीच्या ठिकाणी संरक्षक जाळ्या बसवण्यात आल्या नसल्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात असून पोलिसांच्या तपासात आता काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, A B Fast News, Badlapur.